नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. परत एकदा Pradnesh Vlogsमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बघू शकतास आता पण चाललाव पिपनाळीवर. आजचो आपलो भात कापूचो दुसरो दिवस हा. तर बघूया कसा काय आज किती होता. आता तुमका पण दाखवतोय कसा काम करता होता. मित्रांनो बघू शकतास आपल्याकडे कशा प्रकारे वाटे आहेत ते, म्हणजे असा गावात वगैरे असता. काय अजून साफ नाही केलेला, तर जाऊन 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 तर सगळा साफ होऊन जात. अजून लोकांची बरीचशी भाता कापूची आहेत. म्हणजे जवळजवळ सगळ्यांनी पहिली सुरुवात सड्यावर ना केला नाही, आम्ही इकडनं घरना केला. या बघू शकता कलचा आपला भुसकट आहे, सुकट टाकलेला. काल आपण या सगळा एवढा कापला. तर आता आपल्या खाली जाऊचा. ही बघा, ही आमची जांब. ह्या बघा, आज तिघा जण होता म्हणून पटापट दोन दळे कापून ठेवला. आणि आता म्हटलं कवळे उकळून घेऊया. ऊन पण जरा जास्तच लागत होता. आमच्यावरती मकोनी भात कापीत होते. तर हे बघा, हे आमची मशीन घेऊन लावित होते भात. हे गळ्यावरचे माळी वगैरे इले होते. मित्रांनो आपल्या बाजूवाल्यांनी जरा मशीन लावून घेतलं नव्हती, म्हणून म्हटलं सगळं आपला इकडे रेडी करून ठेवूया. बघू शकता सगळी ताडपत्री वगैरे अंथरून घेतले आणि हे जे सगळे कवळे आहेत ते आता आपल्या उकळून इकडे बाजूक सगळे लावून घ्यायचे आहेत मशीनच्या. भावांनो बघू शकतास आपल्या मशीन काय जास्त पाय मारतो लागत नाही, इंजन लावला त्याच्यामुळे पटापट सगळा दोन दळ्याचा सुद्धा भात लावून घेतला. आणि ह्यो बघा, ह्यो एक दळो, ते वरती चार दळे आहेत, ते आपल्या आता कापूचे आहेत. बघूया किती होतात ते. बघू शकता सगळा पिवळा पिवळा झगमग भात झालेला. तर मित्रांनो बघू शकता आता पिशवी घेऊन चाललंय घरी. आता जवळजवळ पावणे एक साडेबारा वाजले. आता जेवूक जात आहे.
म्हटलं एक एक पिशवी घेऊन टाकूया, नंतर जर सगळे जर पिशवी एकदम टाकूचे म्हटलं तर ते माका गरम पडतील, म्हणून जशी जमतील तशी एक एक दोन दोन घेऊन जाते पिशवी. चला मग आता जेवण भेटूया. मित्रांनो बघू शकतास माका एक जरा लेटच झाला होता, तोपर्यंत आईबाबांनी सगळी कामाक सुरुवात केली. आणि बघू शकतास आता आपल्या हे समोरचे दोन दळे कापूचे आहेत. आणि हे बघा मगाचे जे वरती भात लावूक मशीन घेतल्या नव्हते त्या तिकडे खाली कापू गेले आहेत, आमच्या सोबतच आहेत. बघू शकतास दळे जरा मोठे असल्या कारणानं आपल्याला जरा कापूका वेळच लागता, आपल्याला सगळ्यात जास्त फास्ट कापू घेत नाही. मित्रांनो हे बघू शकतास आमच्याच घरातले खाली भात लावित होते, त्यांच्याकडे सगळे गडी होते, मित्रपरिवार सगळं भात कापा बोलवला होतो. मित्रांनो फायनली बघू शकतास आपला सुद्धा सगळा भात होता कापून ठेवलेला दोन दळ्याचा, आपण सगळा लावून झालेला, कारण ते खाली जे सगळे पॉर होते त्यांकाच घेतला कापू का. आता बघू शकतास तुमका समोर कापल्यानंतर दळे समजात समजला असतात की आपला किती भात आता. ह्यो पण अर्धो कापून ठेवला, ते पॉर पळाले म्हणून, नाहीतर मग आपल्या सगळं झाला असता आजच. तर चला मित्रांनो आता बघा पिशवी घेऊन चाललोय मी घरी. तीन चार कोपरे लावला होता, जरा पॉर भेटले म्हणून. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा, आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.